एकाला कपडे काढून टाकायचे डबा बांधल्यावर आणि तो साठ घ्यायचा आणि मग काय म्हणायचं मला घुमायचं आहे बर का जरा बाजूला सारखा मला घुमायचं आहे बर का जरा आ... बाजूला सारखा मला घुमायच जरा बाजूला मला घुमायचं आहे बर का जरा बाजूला सारखा

याचं म्हणणं कोण आला याच म्हणणं कोण आला गुड़ी नाबाड आला तनबाई भाऊना ना, ना वीस रुपये दिले वीस रुपये सोडले याच म्हणणं कोण लावला गुड्डी बुद्धी गुड्डी म्हणजे एवढी एवढी अरे बुद्धी म्हणजे म्हातारी अरे बुद्धी नाही गुड्डी गुड्डी मग तुम्ही कस काय म्हणता बुड्डी बुड्डी आम्ही नाही म्हणलं बुड्डी अरे म्हातारी आईला सांगितलं असं नाही मोठी मोठी गुड्डीला काय सांगितलं माझ्या वीस वरती पन्नास रुपये सोडायचे जर पैसे नसतील मग तर काय करायचं काय करायचं गागू नका पैसे नसतील तर काय करायचं करायचं बळाचा बळा बडीगा भाई भाई बळा भाई लाग लगे भेड्या भाई भेड्याग भेड्या भाई भेड्या लगे भेडे भाई भेडे लगे माळ्याच्या माळ्यामध्ये बाई ग बाई कोणा लावल्या भेंड्या गाई ग बाई जानघराचे भिंड्र चालले होते मग काय करते चालली भेंड्याच्या माग बाई सांग ग माग बाई माग चालली भेंड्याच्या माग सांग ग माग बाई लाड घडलय लाड घडलं बाबाय दोघायचं एकच नाव आहे पण आठ नावात बदल नितीन वडे करा, वड्या करा जाँगाई、जाँगाई, एक, ना नितीन लाडला दहा रुपये दिले दहा वरती वीस रुपये सोडायचे तर गाणं ऐकायचं अन भाऊ नितीन भाऊ तू लय काटामारी जाऊ नको तो म्हण काटाबारी जाऊ नको बर का मापात पाप केल्यावर देऊ माफ करीत नाही म्हणून सांगता तुला गड छोड विसा असं म्हणण्याचा विचार काय